नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लोकनीतीवरचा ह्या वर्षातला हा पहिला Video. तुमच्या सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. Analyser News वरती आज सकाळीच आम्ही Video टाकलेला आहे, त्याही सगळ्या प्रेक्षकांना, श्रोत्यांना, दर्शकांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. या नवीन वर्षाचा हा पहिला Video असल्यामुळे काही कोणावरती टीका वगैरे न करता थोडासा वेगळ्या विषयावरचा एक Video तुमच्यासमोर आम्ही ठेवतो आहोत. सगळ्यात सुरुवातीलाच एरवी आम्ही असं करतो की व्हिडिओच्या शेवटी उसंतवाणी टाकलेली असती. आज मी तुम्हाला पहिल्यांदाच उसंतवाणी तुमच्यासमोर ठेवतो. जीर्ण जुने गळे उगवते नवे, घेऊन या सवे आनंदाला. उत्पत्तीनी स्थिती शेवटी विलय, ओळखाही लय जीवनाची. जुन्या खांद्यावर नवे बसलेले, त्याचे विस्तारले आकलन. काळ चालतोही भविष्याची वाट, उज्ज्वल ललाट माखलेले. अनुभव जुना शिकवी धाडस, धावते पाडस वाऱ्यावर. जुन्याच झाडाला फुटे नवी फांदी, नव वर्ष नांदी गात गात. कांत म्हणे गाऊ आज नवे गीत, नव्यासाठी प्रीत काळजात, नव्यासाठी प्रीत काळजात. एक जो थोडासा वेगळा मुद्दा, खरं तर तो वेगळा नाही आहे, आपल्या भारतीय परंपरेचं ते वैशिष्ट्य आहे, तो मला तुमच्यासमोर हे नवीन सुरुवात आहे, वर्षाचा पहिला दिवस आहे, भले ते आंग्ल वर्ष असो, आपलं स्वतःचं वर्ष चैती पाडव्याला सुरू होतं. आपल्याकडे ना पूर्णपणे नवीन असं काही मानलं गेलेलं नाही आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या कोणाचा ह्याच्यावरती थोडाफार अभ्यास आहे ते ह्याच्यावरती अजून बारकाव्याने सांगू शकतील किंवा हे समजून घेऊ शकतील मी सांगितले ते. आपल्याकडे कुठेही शेवट मानल्या जात नाही, त्याच्यामुळं सुरुवात म्हणून काही वेगळी असते असं नाही. अगदी आपण मृत्यू झाल्याच्या नंतर सुद्धा मृत्यूला पूर्णविराम समजत नाही. देहाचे कपडे आपण टाकून देतो आणि आत्मा नवीन देह धारण करतो. नैनम छिंदंती शस्त्र आणि नैनम दहती पावका असं जे म्हटलं गेलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्याकडे नेहमीच आयुष्याचा एक भाग संपतो, म्हणजे एक जन्म तुमचा संपतो आणि तुम्ही दुसरा जन्म घेता. त्याच्यामध्ये एक सकारात्मक प्रचंड अशी ऊर्जा अशी आहे की कुठलीच गोष्ट पूर्णपणे संपत नाही असं एकदा मानलं, त्याच्यातलं जे सातत्य आहे, नवीनता आहे. सनातन म्हणजे नित्यनूतन. नित्यनूतन हे कसं पूर्णपणे नवं असं नाही आहे. जे काही जुनं आहे त्या जुन्यातून ते त्याच्यातला जीर्ण भाग जो बाजूला पडतो आणि नवं उगवतं आणि ते नवं वाढत जातं.
त्याच्यामुळे ही जी संकल्पना आपल्याकडे वटवृक्ष जो मानला गेलेला आहे, वडाच्या झाडाला पारंब्या फुटतात, त्या पारंब्या जमिनीत रुजतात, परत त्याचं एक खोड तयार होतं, परत पारंब्या फुटतात, म्हणजे पूर्णपणे जसं एरवी बीजातून वृक्ष तयार होतो आपण असं म्हणतात, तसं वडाच्या बाबतीमध्ये होत नाही. वडाच्या झाडाला चिरंतन असं मानलं गेलेलं आहे, म्हणजे ते नेहमीसाठीच चालू आहे. ते एका ठिकाणी पूर्णपणे पूर्ण झाड वटलं, झाड कोसळलं, मातीमध्ये मिसळून गेलं, परत नवीन बीज रुजलं आणि त्याच्यापासून अंकुर फुटून नवीन वृक्ष उगवला, असं वडाच्या बाबतीमध्ये होत नाही. वडाच्या बाबतीमध्ये त्या पारंब्या रुजणे, त्या पारंब्यातून पुन्हा नवीन खोडाला बळ मिळणे, परत नवीन फांद्या फुटणे, परत त्यांना पारंब्या येणे, त्या रुजणे, असं एक सतत चालणारी प्रक्रिया मानल्या गेलेली. कलेमध्ये त्याचं एक दुसरीकडे प्रतीक असं उमटलेलं आहे. कला समीक्षकांनी एक चर्चा अशी मध्यंतरीच्या काळामध्ये केलेली माझ्या वाचनात आली की भारतीय सगळ्या ह्याच्यामध्ये शोकांतिका का नाही? ग्रीक शोकांतिका आणि बाकीचे सगळं आपण बघतो, किंवा अलीकडच्या काळातली म्हणजे एकूण सगळ्या ह्याच्यातले अलीकडचा काळ म्हणा तर शेक्सपियरची नाटकं वगैरे ज्याच्यामध्ये जेव्हा शोकांतिका ट्रॅजेडीज आपल्याकडं का नाहीत त्या, त्याचं कारणच असं आहे की तुमच्याकडे शेवटच मानल्या गेलेला नाही. म्हणजे हे तुमच्या संस्कृतीचं सगळ्यात मोठं सुंदर असं लक्षण आहे. तुम्ही हे जे नित्यनूतन सगळं जे मानत आलेलं आहात, त्याच्यामुळे आपल्याकडे एक पिढी, दुसरी पिढी, तिसरी पिढी, वारसा हक्काच्या संदर्भामध्ये बाकी कोणी टीका कितीही करो, पण एक जे सातत्य राहिलेलं आहे त्याच्यामुळे, आणि त्याचं जे वैशिष्ट्य आपण मानतो की मुलगा आहे, मग त्याचा मुलगा आहे, मग त्याचा मुलगा आहे, नातू, किंवा असं जे सगळं अशा पद्धतीनं जो आपला वंश पुढे जात राहतो, वंश सातत्य राहतं, त्याच्यामध्ये जो आपला पुढचा वारस आहे तो आपल्या सगळ्या घराण्याची जबाबदारी पुढे नेईल. हे फक्त घराण्यापुरतं नाही आहे. मी तुम्हाला संगीतातलं सांगतो की बाबा एखाद्या घराण्याचे गायक असतो, त्याचा शिष्य असतो, त्याचा शिष्य असतो, आणि जेव्हा आज आपण एखादा तरुण शिष्य गाताना बघतो की जो काहीतरी गुरुच्या बाबतीमध्ये ते गुरुच्या गायकीतलं त्याच्यामध्ये काही दिसत आहे, किंवा ते गुरुच्या गायकीतलं त्यांना पचवून त्यांना स्वतः काहीतरी नवीन आविष्कार केलेला दिसतो आहे, ह्याचं आपल्याकडे फार मोठं कौतुक मानलं गेलेलं आहे. मी पुन्हा मागे Video केला होता, ते परत एकदा उदाहरण सांगतो. दत्त जयंती संगीत महोत्सव जो शताब्दी 100वा झाला अंबडला, त्यामध्ये जो नवीन गायक होता ईश्वर घोरपडेसारखा, तो त्याच्या गुरुकडून जे घेऊन आलेला होता, त्याचे गुरु म्हणजे जितेंद्र अभिषेकी, मग कोपरकर, त्याच्यानंतर ईश्वर घोरपडे किंवा त्याच परंपरेतले राम देशपांडे, जेव्हा हा नवीन गायक मंचावरती बसून काहीतरी वेगळं असं मांडत होता, ते जे एकीकडून त्यांना गुरुकडून आणलेलं जसं होतं तसंच नवीन काहीतरी होतं, आणि ते ऐकायला त्याच्या गुरुचे म्हणजे बंधू असलेले, गुरुबंधू असलेले राम देशपांडेसारखे ज्येष्ठ गायक समोर बसलेले होते आणि ते आपल्या घराण्यातल्या नवीन गायकाचं गाणं ऐकत होते. आता हे जो परंपरेचा भाग आहे हे आपल्या सनातन संस्कृतीचं वैशिष्ट्य आहे. किंवा मी तुम्हाला शिल्पकलेतलं उदाहरण सांगतो, तुम्हाला फोटोही तुमच्यासमोर दाखवतो. ही महिषासूर मर्दिनीची मूर्ती आम्हाला घडवायची होती आणि जेव्हा गुडुगर पुट्टूस्वामी म्हणून ते गोव्याचे शिल्पकार आहे, जेव्हा मी त्यांना सांगायला गेलो असं असं आमचं मंगल कार्यालय, तिथे ही मूर्ती बसवायची, ती आमची कुलदेवता आहे, तर त्यांनी विचारलं तुम्ही कुठल्या प्रदेशातले, म्हणजे कुठे आहे? मी सांगितलं परभणी, मराठवाडा, Maharashtra. मग त्या ठिकाणच्या ज्या मूर्ती आहेत उत्तर चालुक्यकालीन मूर्ती आहेत, मग ती शैली कशी आहे त्याप्रमाणे मी हे घडवतो. आणि हे गुड्डुगर पुट्टूस्वामी ह्या शिल्पकाराच्या 700-800 वर्षाच्या त्याच्या घराण्याच्या परंपरेमध्ये ते शिल्पाची परंपरा चालत आलेली आहे. म्हणजे आता ही जी मूर्ती तुम्हाला दिसते आहे ती पूर्णपणे ह्या शिल्पकाराने त्याच्या प्रतिभेनं तयार केलेली असं नाही. ही मूर्ती ह्या शिल्पकाराने ही जी परंपरा तो पुढे चालत आणलेला आहे, ज्या परंपरेचा तो पाईक आहे, ही त्याच्यातली फार महत्त्वाची गोष्ट मला वाटते. म्हणजे आपल्याकडे ह्या पद्धतीने, किंवा मी तुम्हाला अगदी कवितेतलं सुद्धा सांगतो, अष्टाक्षरीसारखा अतिशय सुंदर असा छंद हा कुठून आलेला आहे? बहिणाबाई चौधरींनी मन वढाय वढाय उभ्या पिकातलं ढोरं, किती हाकला हाकला पिरी येती पिकावर असं लिहिलं आणि ते सहजपणे सगळ्यांच्या ओठावरती खेळलं. हा जो अष्टाक्षरी छंद आहे तुमच्या जुन्या स्तोत्रातून, गीतेतून आणि ह्याच्यातून आलेला आहे. म्हणजे परंपरेनं किंवा जात्यावरची ओवी म्हणत असताना ती जी स्वाभाविकता त्या बाईच्या ह्याच्यामध्ये आली ती नंतर मग पुढे संतांनी पण ती उचललेली आहे. अभंगांची रचना जो मी तुम्हाला आत्ता वसंतवाणीचं जो हे दाखवला अभंग, ही जी रचना आहे 800 वर्षांपासून संतांनी मांडलेली आहे. म्हणजे आपल्याकडे हे परंपरेला एक वेगळं महत्त्व आहे की परंपरेतून परंपरा आणि नवता, परंपरा आहे त्याच्यातून आपण शिकलेलो आहे, ते आपण आत्मसात करतो आणि नंतर पुढं काहीतरी देतो. साहित्यामध्ये, संगीतामध्ये, चित्रामध्ये, शिल्पांमध्ये, वास्तुशास्त्रामध्ये आपल्याकडं जुन्या पद्धतीची जी सगळी मंदिरं आणि त्यांची शैली होती, कमान ही नव्हती आपल्याकडे, त्याच्यामुळे उभे दोन खांब आणि त्याच्यावरती आडवं आपण काहीतरी टाकलेलं, अशा पद्धतीनं आपले बांधकामं पुढं जायचे. नंतर जेव्हा बाहेरून कमान आली मोगल आर्किटेक्टमधून, वास्तुशास्त्रामधून, त्याचा आपण स्वीकार केला आणि त्याचा आणि ह्याचा संगम करून अतिशय सुंदर अशा वास्तू गेल्या 500-700 वर्षामध्ये संपूर्ण भारतभर भव्य अशा वास्तू उभं राहिल्या. हे आपलं वैशिष्ट्य आहे. संगीत बाहेरून काहीतरी आलं, आपल्याकडचं काहीतरी होतं. साहित्यशास्त्र, वास्तुशास्त्र, शिल्प, किंवा मी तुम्हाला अजून एक उदाहरण देतो.
आपल्याकडं पैठणीची विणण्याची अतिशय अप्रतिम अशी सुंदर कला आहे. आजही ती तशाच पारंपरिक पद्धतीनं पैठणी विणली जाते. ह्या पैठणीमध्ये कितीतरी नवीन प्रकार, कितीतरी सुंदर असे म्हणजे परंपरेनं चालत आलेल्या त्या सगळ्या आकृत्यांच्या सह ह्याचा एक परिणाम हिमरू म्हणून जी शाल विणल्या जाते ह्याच छत्रपती संभाजीनगरच्या परिसरात त्या हिमरू शालीवरची जे सगळ्या आकृत्या होत्या, जे सगळं नक्षीकाम होतं त्याच्यामध्ये बदल झाला आणि अजिंठाच्या चित्रांमधलं जे कमळाचं फूल आहे ते त्या हिमरूच्या शालीमध्ये आता दिसायला लागलं. म्हणजे त्याचा एक संयोग हा पैठणी विणणाऱ्याशी झाला आणि त्या सगळ्यातून एक नवीन वस्त्र विणण्याची कला म्हणजे नक्षीच्या संदर्भातली विकसित झाली. म्हणजे वास्तुशास्त्र तुम्ही बघा, शिल्पांच्या बाबतीत मी तुम्हाला सांगितलं, संगीताच्या बाबतीमध्ये, साहित्याच्या बाबतीमध्ये तुमच्या असं लक्षात येत जाईल की आपल्याकडे सातत्यानं वेगवेगळ्या गोष्टी अशा येत गेल्या, त्याच्यामधून आपण समृद्ध होत गेलो. किंवा जमीन मोजणीचं जे तंत्र होतं मलिक अंबरच्या काळामध्ये विकसित झालं, शेतसारा कशा पद्धतीनं वसूल करावा ह्या गोष्टी, राज्यकारभार कसा करावा, की म्हणजे अगदी आर्य चाणक्यापासून हे जे सगळं चालत होतं. महालिंगदासाची एक पोथी या वेरूळ परिसरात सापडलेली आहे आणि तिचा वापर मलिक अंबर सारख्यांनी कसा केला आणि तोच पुढे मग शिवाजी महाराजांना कसा कामाला आला, किंवा गनिमी कावा, अशा कितीतरी गोष्टी आहेत. त्याच्यामुळे आज ह्या नवीन वर्षाचा एक वेगळा Video तुमच्यासमोर ठेवताना मला हे आवर्जून सांगायचं आहे की आपल्याकडे पूर्णपणे एखादी गोष्ट बाजूला टाकून दिली आणि पूर्णपणे काही नवीन झाली असं होत नाही. म्हणजे तसं असं म्हणता येईल की जुन्या सगळ्याचं हळूहळू खत होत जातं आणि त्याच्यातून तेच त्याच्यातून पोषक द्रव्य घेऊन नवीन काहीतरी उगवतं. म्हणून मी तुम्हाला हा जो आता फोटो याच्यावरती दाखवत आहे त्या उसंतवाणीसाठी वापरलेला आहे की हे सगळं जुनं खोड आहे आणि त्या जुन्या खोडावरून हा नवीन अंकुर उगवलेला आहे, नवीन फांदी उगवलेली आहे. तुमच्या सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन तुमचे संकल्प सिद्धीस जावो. जुन्या अनुभवातून, जुन्यातून आपण चांगलं काहीतरी पोषक असं घेऊयात आणि त्याच्यातून नवीन घडवूयात. इथेच थांबूयात. धन्यवाद.